मध्य प्रदेशातील शिवनी जिल्ह्यात एक विलक्षण घटना घडलेली आहे, ज्यामध्ये शिकारी वाघ आणि शिकार होणारा डुक्कर एकाच खाटेवर एकाच वेळी होते. रात्रीच्या अंधारात शिकारी वाघ डुकराचा पाठलाग करीत होता, पण अचानक डुक्कर पाण्यात पडला आणि वाघही त्याच्या मागोमाग पाण्यात पडला. रात्रभर या दोघांनी जीव वाचवण्यासाठी संघर्ष केला. सकाळी गावकऱ्यांनी या आश्चर्यकारक दृश्याची छायाचित्रे घेतली आणि वन विभागाच्या मदतीनं दोघांनाही वाचवले. वाघाला पिंजऱ्यात सोडण्यात आलं आणि डुकरालाही सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आलं. निसर्गाच्या या अद्भुत तडजोडीला गावकऱ्यांनी आपल्या कॅमेऱ्यात बंद केलं आणि याचा आनंद घेतला. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.